हे आहे गाव कोणतं तुमचं आणि काय घटना?
गाव कानसवाडे, शिवार कानसवाडा. मयताचं नाव युवराज सोपान कोळी. भरत पाटील यांनी तिन्ही बापलेकांनी येऊन जीवितहानी केलेली आहे. त्यांचा वाद त्यांनी संध्याकाळी तिन्ही बापलेकांनी येऊन त्यांचे टँकर फोडले, त्यांच्या कोठ्या फोडल्या, त्यांच्या पत्रांची शेड फोडण्याचा प्रयत्न केला.
पण हे सगळं कशामुळे झालं, कारण काय आहे?
कारण त्याला हे हॉटेलवर एक रोजी झालं होते बा, त्यांनी त्यांचा म्हणजे वादच काही होता नाही तसा बा, त्यांनी बा तिन्ही बापले येऊन यांना धमकावायचे ते.
काही तर कारण असेल ना वादाचं.
तर ते आता आपण काय सांगू,
जेवणावरून अशी
तुम्ही प्रत्यक्ष काय बघितली नेमकी घटना?
त्यांनी तिन्ही बापलेकांनी मारलं हे बघितलं. मी शेतात झालो,
काय कशाने मारलं?
चापर आणि एक चाकू होता त्यांच्यापाशी, एक दंडा होता, दंडा पण आहे शेतामध्ये वाटतं.
आणला अडीच
कोणी मदतीला आलं नाही वाचवायला काय?
मध्ये तिथे सर्व शेतकरी आले आणि तिथं मी सुद्धा बैलगाडा सोडून पडून गेलो तिथे.
छानच येऊ द्यायला.
त्यांनी त्यांचं मर्डर त्यांना 302 व्हायला पाहिजे, त्यांचं फाशी शिक्षा व्हायला पाहिजे.
त्यांना फाशी व्हायला पाहिजे ती गेली आहे.
नाही तर आम्ही रस्त्यावर बसतो इथं.
नाही तर देशमुख सारखं असंच होत राहील परत.
हां, इथं रस्त्यावर बसतोय, इथे शिवपिरीत हलणार नाही इथून.